दोन दोन पुस्तकं यांच्यावर प्रकाशित झालेत. याच्या व्यतिरिक्त यांच्यावर खूप साऱ्या न्यूज चॅनल्सनी पण यांचे इंटरव्ह्यूज घेतलेत, कारण की यांची स्टोरीच इतकी इंटरेस्टिंग आहे ना की तुम्हालाही खूप आवडेल.
ही कथा आहे एका माणसाची, ज्याने फक्त पाच हजार रुपये महिन्यापासून स्वतःचं पाच कोटीचं साम्राज्य उभारलं. एके दिवशी मी माझ्या गाडीचं काम घेऊन एका मोठ्या गॅरेजमध्ये गेलो. आत शिरताच माझ्या नजरेस एक एकसष्ट वर्षीय गृहस्थ दिसले. प्रत्येक कारजवळ जाऊन बारकाईने तपासणी करत होते. त्यांची ऊर्जा इतकी तगडी होती की त्यांच्या हालचाली पाहून वाटलं वय फक्त एक नंबरच असतं. तो एक कर्मचारी असावा असा माझा समज झाला. मोठं गॅरेज, भरपूर कर्मचारी आणि त्यांच्या कामावर फोकस पाहून मला वाटलं हा नक्कीच मॅनेजर किंवा ज्येष्ठ मेकॅनिक असावा. मी एका वर्करला विचारलं, तो मॅनेजर माझी गाडी बघेल का? आणि त्याच माणसाकडे बोट दाखवलं. वर्करचं उत्तर ऐकून मी थक्क राहिलो. तो म्हणाला, सर, ते मॅनेजर नाहीत, ते आमच्या गॅरेजचे मालक आहेत. मी स्तब्ध झालो, कारण ते गॅरेज अगदी हायटेक होतं. मोठे मोठे pulley setup, tyre alignment machine, भारी स्पेअर पार्ट स्टोरेज आणि जवळपास पन्नास मेकॅनिक कामात गुंतलेले. आणि या सर्वांचं मार्गदर्शन करणारा मालक एकसष्ट वर्षाचा, तरीही तरुणापेक्षा जास्त मेहनत करणारा. ना एसी ऑफिस, ना आरामदायी खुर्ची, ना मालकाचा रुबाब. उलट जमिनीवर उभं राहून प्रत्येक कारची तपासणी करत कष्ट करताना दिसत होता. तेव्हा मला स्वतःलाच एक प्रश्न पडला, एवढं मोठं नाव आहे, पैसा आहे, आरामात बसून काम पाहू शकतो, मग तरीही हे गृहस्थ एवढी मेहनत का घेत आहेत? ही जिज्ञासा मला त्यांच्या स्टोरीकडे खेचून घेऊन गेली. आणि पुढे काय झालं ते तुम्हाला मेहनतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून टाकेल. तर चला सुरू करूयात त्यांची खरी कथा.
नमस्कार सर, मला खूप खूप आनंद होतो आज तुम्हाला भेटून, कारण की मी आत्तापर्यंत फक्त ते एका पुस्तकात मी वाचलं होतं तुमच्याबद्दल.
नमस्कार.
मला वाटतं दोन पुस्तकांमध्ये तुमचा लेख हा प्रकाशित झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुमचे काही इंटरव्ह्यूज वगैरे पण बघितले आणि मला माहीत नव्हतं एवढं मोठं व्यक्तिमत्व आमच्या शहरामध्ये सुद्धा आहे. तर अ, संभाजीनगरमध्ये काही आपले युथ आहेत की ज्यांना आपल्याबद्दल जाणून घेण्यात नक्कीच इंटरेस्ट असावा, कारण की प्रत्येकाला आयुष्यात एक मोटिवेशन हवं असतं. तर अ, सुरुवात मी इथूनच करेल की तुम्ही ज्या या जर्नीला कंप्लीट केलं ह्याचं मोटिवेशन नक्की तुम्ही अ, कुठून घेतलं?
नाही, तसं मोटिवेशन म्हणायला काही असं कोणी नव्हतं, कारण आमच्या घरात कधी काही कोणी उद्योग कोणी नव्हतं केला, सगळे नोकरदारच होते.
हम्म. ओके.
पण केवळ एक सगळेच नोकरी करतात, मग आपणही नोकरी करण्यात काही विशेष काही वेगळं करतो असं वाटत नव्हतं.
ओके.
मग त्याच्यामुळे कुठला तरी व्यवसाय निवडायचा, तर त्याच्यात आवड असलेला आणि ज्याच्यात ज्याच्यात जास्त इन्व्हेस्टमेंट लागत नाही अशा दृष्टीनं येऊन निवड चालली होती.
ओके.
आवड तर या टेक्निकल फील्डमध्ये होतीच आधीचपासून, ऑटोमोबाईल फील्डमध्ये.
Okay.
मी मेकॅनिकल इंजिनियर असल्यामुळे तशी आवड होतीच. आणि ह्या फील्डमध्ये त्या काळामध्ये एटी नाईनमध्ये त्या मानाने कमी इन्व्हेस्टमेंट लागत होती, तर वडिलांना मी जास्त लोनमध्ये टाकू इच्छित नव्हतो.
ओके. Okay.
त्याच्यामुळे आणि फार लोन घेऊन कर्जाचं ओझं घेऊन बिझनेस करावा किंवा कुठलाही व्यवसाय करावा असं माझ्या डोक्यात अजिबात नव्हतं. त्यामुळे कमी व्यवसाय आणि आवड या दोन्ही गोष्टीमुळे हा व्यवसाय निवडला.
ओके. तर अ, मी एका हिशोबाने असं यांना नक्कीच म्हणू शकतो आपल्या यूथसाठी की पैसा नाही आहे म्हणून मी काही करू शकत नाही, हे एक्सक्यूज देणंच सोडा, कारण की इथून झिरोमधून स्टार्ट होत आहे तर आज झिरोपर्यंत आम्ही येतोय. हे एम्पायर नाईन्टीन एटी नाईनला स्टार्ट होतं आहे, तर आज दोन हजार पंचवीस रनिंग इयर आहे, त्यात त्यांचं एम्पायर हे उभं आहे पूर्णपणे. तर एक मला एक माहिती हवी होती तुमच्या पर्सनल लाईफबद्दल थोडीशी, की तुमचा जन्म कुठे होता, तुमचं शिक्षण कसं होतं आणि तुम्ही इथपर्यंत कसे येतात?
माझा जन्म आहे एकोणीसशे पासष्टचा, अकोल्याचा.
ओके,
तसं आम्ही कर्नाटकचे, मूळ बिजापूरचे.
बर,
पण वडिलांची नोकरी होती महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये वॉटर सप्लायला, पण त्यांची ट्रान्सफर व्हायची पूर्ण महाराष्ट्रभर.
ओके ओके
त्याच्यामुळे मग जिथं जिथं ते जायचे तिथं आमचं शिक्षण होत गेलं. मग बीडला, बुलढाणाला, नांदेडला, मुंबईला, औरंगाबादला असं सगळीकडे शिक्षण झालं आहे माझं. आणि इथं एम बी ए करून इंजिनियर झाल्यानंतर मी मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये एम बी ए पण केलेलं आहे.
ओके, एम बी ए सुद्धा केलं. म्हणजे असं नाही की धंदा करायचा म्हणजे शिक्षण करायची गरज नाही, शिक्षण करून धंदा करावा तर जास्त योग्य असतं. कारण की एकदा जेव्हा माणूस पैसा कमवायला लागतो ना, माझ्या पर्सनल अनुभवावर सांगतोय मी, परत त्याच्याकडून शिक्षण होत नाही, <laughs> असंच काही आहे.
बरोबर आहे, बरोबर
तर मला वाटतं मी तुमच्या स्टोरीमध्ये जे ऐकलं, तुमचं पोस्टर वगैरे मी तिथं पाहिलं, त्यात तुमच्या पूर्ण लाईफची स्टोरी दिली, तुमच्या अचिव्हमेंट्स दिल्या आहेत. तर त्याच्यामध्ये मी बघितलं की तुम्ही एक छोटंसं गॅरेज होतं तुमचं, चार पत्रे लावून एक छोटंसं शेडमध्ये तुम्ही स्टार्ट करता.
बरोबर बरोबर.
तिथं मी सुरुवात केली तेव्हा तुम्ही पहिले स्वतःच मेकॅनिक म्हणून काम करायचे.
मी पुण्याला साई सर्व्हिसमध्ये होतो एक वर्ष आधी. त्याच्या आधी दोन वर्ष बजाज ऑटोला औरंगाबादला होतो.
जी,
तिथून पुण्याला साई सर्व्हिसला एक वर्ष शिकलो. मग इव्हन पुण्याला एक सर्व्हिस सेंटर टाकलं, जवळपास सहा महिने तिथं चालवलं.
ओके
मग तिथं पार्टनरनी कंटिन्यू केलं, मी इकडं आलो. मी इकडं घराशेजारी जागा होती ओपन स्पेसमध्ये, तिथं सुरुवातीला चालू केलं. एक शेड टाकून एक मेकॅनिक हातात घेतला, त्याला ट्रेनिंग देत गेलो.
ओके.
मग तेव्हा जवळपास पहिले दोन तीन महिने तर एकही गाडी नव्हती. दोन तीन महिने नुसतं वाट बघणं होतं. त्याच्यानंतर मग हळूहळू सुरू होत गेलं, मग एम्प्लॉईज वाढत गेले आणि मग आता ह्या एवढ्या वर्षामध्ये आता पन्नास एम्प्लॉईज आहेत, दोन युनिट्स आहेत आणि दिवसाला म्हणजे टोटल मला वाटतं आतापर्यंत आम्ही एक लाखापर्यंत तरी गाड्या सर्व्हिस दिला असेल. आणि डेली आता सध्या एक तीस एक गाड्यांना तरी मी अटेंड करतो. काम साधारणतः पंधरा गाड्यांचं होतं.
तर सुरुवात होते तर सुरुवातीला वाढी द्यावं लागत असते. तर इथे हे जे दिसतंय तुम्हाला, तर इथे सगळे कलर शेड सरांनी लावलेत. सर हे शेड का लावलेत एकदा सांगून द्या.
हे गाडीला लागणारे कलर शेड्स आहेत जे आपण इथं तयारी करतो आणि गाडीला लावत असतो. ॲक्सिडेंट झाल्यानंतर आपला शेड्स बनावं लागतात तिथे.
ओके
आपण पूर्ण कंप्लीट इन्शुरन्स प्रोसिजर करून गाडीला कलर वगैरे करून गाडी ओके करून देत असतो.
ओके, म्हणजे आपलं एक अजून एक युनिट आहे सेपरेट, जिथे हे सगळे कलर शेड जे आहेत याच्या व्यतिरिक्त काही कॅटलॉग्स आहेत, त्यातून आपण कलर शेड चॉईस करू शकतो. आणि पेंट बूथमध्ये मला वाटतं जर्मनीची काहीतरी टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही लोक ते करतात.
जर्मनीचं पेंट बूथ आहे आणि जर्मनीचं पेंट मिक्सिंग मशीन आहे.
ओके, तर विचार करा, एक पत्र्याच्या शेडपासून इथपर्यंत येणे, म्हणून हे दाखवतोय मी. ही पण सर्व्हिस आहे, ॲड ऑन करत राहावं लागतं आयुष्यात, असं नाही की जिथं आहे तिथं. मग आता हे जे आहे तर सर हे आपलं काय आहे सर्व्हिस?
हे आपलं स्टोअर आहे.
हां,
हे स्टोअरचं आउटलेट आहे. वरच्या साईडला पूर्ण स्टोअर आहे.
ओके
त्या साईडला एम्प्लॉईजसाठी रेस्टरूम आहे.
ओके, रेस्टरूम आहे.
हां, आणि त्यांचे कपडे चेंज करण्यासाठी वगैरे त्यांना आराम करण्यासाठी आहे.
ओके
आणि वर पूर्ण स्टोअर रूम आहे आपल्याकडे.
ओके, इथे ऑइल वगैरे सगळे काही सर्व्हिसेस भेटतात. आणि इकडे एक बे आहे, अलाइनमेंटवाला बे आहे, व्हील अलाइनमेंट अँड बॅलन्सिंग आहे.
व्हील अलाइनमेंट बॅलन्सिंग पण आहे आपल्याकडे.
तर इथे एक युनिट आहे, इथे सध्याला गाडी कोणती लागलेली नाही आहे, रिसेंटलीच एक होती तेव्हा मी शूट करत त्यावेळेस. तर हे एक आहे इथे बघा.
सर, हे आपल्याकडे म्हणजे सर्व्हिसेस आपण प्रोव्हाइड करतो, राईट?
हां, वन बाय वन एक एक सर्व्हिस ॲड होत गेली आपल्याकडे.
ओके, एक एक सर्व्हिस ॲड होत गेली. परत आपण आज थोडंसं वॉक अराउंड घेऊयात. तर आज जाताना आहे ना आपल्याला इथे नरसापूरकर ऑटो जे आहे तर हे तुम्हाला दिसणार, याचा बोर्ड, आणि इथे काहीतरी माल वगैरे उतरतोय वाटतं. आज तुम्हाला जसं सांगितलं मी सगळे सगळे स्पेअर पार्ट्स वगैरे वरच्या साईडला पूर्ण स्टोअर दिलेला आहे.
इथं वरच्या साईडला पूर्ण स्टोअर आहे.
आणि या साईडला आले तर इथे हे ऑइलचे बॅरल्स आहेत, या बॅरलमधून ऑइल वगैरे घेतलं जाईल वगैरे. हे इन्शुरन्स आहे वाटतं.
इन्शुरन्स प्रोसिजर इथं पेपरवर्क होतो पूर्ण इन्शुरन्स प्रोसिजर.
ओके, आणि ती वेटिंग रूम आहे कस्टमरसाठी, वेटिंग रूम आहे.
ही कस्टमरसाठी वेटिंग रूम आहे.
तर बघू शकता की एवढं मोठं एम्पायर क्रिएट झालंय, तर हे एका दिवसात झालं नाही. काही आजकाल थोडेसे एक रील्स वगैरे काहीतरी कॉमेडी चालू होतं की तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही काय करू शकतात, तर मी दिवस रात्र झोपेल असं काही बोलतं. तसं काही होत नसतं मित्रांनो. दिवस रात्र एक करून मला वाटतं डोळ्यात तेल टाकून हे सगळं करावं लागतं, तेव्हा जाऊन एम्पायर झटपट यश नसते.
झटपट यश नसतं कधी.
आता हे बघा, ही गाडी तुम्ही बघू शकतात, ही डायकास्ट आहे ज्यात सगळे काही पार्ट्स वगैरे मिक्सअप म्हणून.
हे माझ्या मुलाचा छंद आहे. हे जवळपास वीस हजार पार्ट्स असेंबल करून गाडी बनते.
ओके ओके बनवले आहेत, तेही मेकॅनिकल इंजिनियर्स आहेत.
अशा चार पाच गाड्या त्यांनी बनवल्यात आतापर्यंत. तो त्याचा छंद आहे मुलाचा.
येस येस,
माझा मुलगा म व्यवसायाचा पन्नास टक्के भाग हँडल करतो, नॉन टेक्निकल पार्ट सगळा तो हँडल करतो.
आता हँडल करतात. येस, आता इकडे बघा त्यांचं कलेक्शन, म्हणजे जे ड्रीम्स असतात ना ते लहानपणापासूनच असतात सोबत, तर हे त्यांचे काही लहानपणाचे कलेक्शन्स आहेत.
हे माझे वडील आहेत.
ओके, हे आहे त्यांचे वडील. या साहेबांकडूनही काही मोटिवेशन यांना नक्कीच भेटले असेल. मोटिवेशन
हां, ते फार हाय पोस्टला होते महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये, सेक्रेटरी होते.
ओके, ते मो सेकंडरी होते.
हां, पण सेक्रेटरी असून सुद्धा त्यांनी माझ्या व्यवसायाला विरोध नाही केला.
ओके, विरोध नाही केला कारण की तेवढं त्यांच्याकडे ब्रॉड माइंड होतं त्यांचं. आणि इकडे बघतात हे जे पुस्तक आहे मी ज्याबद्दल बोललो ना, तर गोईंग ग्लोबल नावाचं पुस्तक आहे, ज्याच्यामध्ये यांचा उल्लेख आहे, यांच्या बिझनेसचा उल्लेख आहे, यांच्या यशगाथेचा उल्लेख आहे. इथे काही तुम्ही अवॉर्ड्स वगैरे पाहू शकता, ते छोटे अवॉर्ड्स आहेत आणि इकडे खूप सारे अवॉर्ड्स इथे लावलेले आहेत. तुम्ही बघाल तर इथे ट्रॉफीज पण आहेत खूप सारे आणि इकडे काही यांना अवॉर्ड्स वगैरे दिले जातात. ही ही बे कसली आहे?
आम्ही जवळपास सगळ्या असोसिएशनशी रिलेटेड आहोत.
Okay
Aurangabad district automobile tyre and tyre dealer association, A D T D A म्हणतात त्याला, मसियाशी आहोत. इथं सी एम आयशी पण आम्ही रिलेटेड आहोत.
ओके
हां, या नंतर ऑडीकडनं माझ्या मुलाचं रिकग्निशन झालं होतं, त्यांना तिथं एक सिस्टीम डेव्हलप करून दिली होती, त्याच्याबद्दल ऑडीने त्याला स्पेशल ऑनर दिला होता.
ओके ओके ऑनर दिला होता. हे असं काही आहे तर म्हणजे अवॉर्ड्स पण खूप सारे आहेत.
हां,
बाकी ही बे आहे तर ही पण काही सर्व्हिसबद्दलच असेल.
हे ऑफिस आहे इथं.
ओके, ऑफिस आहे, बिलिंग वगैरे होते इथे.
इथं बिलिंग वगैरे होतं.
समोर जेव्हा आपण येणार नाही तर आउट साईडला तुम्ही बघतात किती साऱ्या गाड्या कंटिन्युअसली, म्हणजे एक ना एक गाडी इथे येतच राहते, कारण की सर्व्हिस त्या प्रकारची दिली जाते यांच्याकडून. या बेमध्ये इथे एक छोटा पार्ट आहे. मला वाटतं हा छोटासा पार्ट जो आहे शेडच्या खाली, हा तुम्हाला आठवण देत असेल तुमच्या पहिल्या वेळेची.
हां हां, तिथं स्क्रॅप रूम आहे पलीकडे.
थोडासा एकदम मागे स्क्रॅप रूम वगैरे पण आहे,
आणि इकडनं आम्ही मागच्या युनिटला जाण्यासाठी शॉर्ट कट एक बनवलेला
शॉर्टकट बनवलं आहे. मागेही एक युनिट आहे. आता इथे बघा, आता एक पत्र्याच्या शेडमधून स्टार्ट केलेला बिझनेस आहे, तर तो आज कोणत्या लेवलवर जातो, याला काय म्हणतात सर?
आहे. याला रॅम्पच म्हणता येईल. इकडे हे टू पोस्ट आहे, हा कन्व्हेन्शनल रॅम्प आहे.
ओके ओके, हा कन्व्हेन्शनल रॅम्प आहे आणि असे खूप सारे रॅम्प्स यांच्याकडे आहेत कारण गाड्या वाढल्या.
कन्व्हेन्शनल रॅम्प्स आहेत ते. असे पीट्स आहेत. हां, इकडं पण एक मोठा पीठ आहे आणि हां, असे पीट्स वेगवेगळ्या ठिकाणी बनवलेले आहेत आमच्या कामाच्या कन्व्हिनियन्सनुसार.
ओके, मोठा पीठ तिकडे आहे. ओके, आता या साईडला बघणार तुम्ही, ही लिफ्ट आहे. या दोन दोन लिफ्ट त्यांच्याकडे अवेलेबल आहेत, म्हणजे काम एकदम परफेक्ट होतं यांच्याकडे. आणि मी असं ऐकलं सर की जे काही दिव्यांग वगैरे आहेत लोक काही वगैरे, त्यांचेही तुम्ही सपोर्ट करता, तुम्ही काही ऑर्गनायझेशनशी पण कनेक्टेड आहेत वगैरे?
इथं हां, इथं एक दिव्यांग मुलांची शाळा आहे, ओंकार विद्यालयातर्फे चालवलं जाते, बजाज हॉस्पिटलच्या मागे.
ओके ओके हां,
ते मुलं इथं वर्षांना दोन ते तीन वेळाला सहल म्हणून येतात.
ओके ओके,
हां, मग त्यांना आपण असंच गाडी वगैरे दाखवतो, बॉनेट उघडून दाखवतो, गाडीच्या खाली जाऊन दाखवतो त्यांना, त्यांना जरा तेवढाच आनंद मिळतो.
तेवढाच आनंद मिळतो.
त्याच्यानंतर औरंगाबादला जवळपास तीन ते चार बालवाड्या त्यासुद्धा इथं सहल म्हणून येतात, त्यांनासुद्धा थोडीशी आयडिया गाडीबद्दल मिळते.
ओके ओके, पण हां,
त्यांनासुद्धा अंदाज येतो की काय असतंय इंजिनच्या आतमध्ये काय असतं. त्यांच्या प्रत्येकाच्या घरात गाड्या असतात, त्यांना माहीत नसतं आतमध्ये काय. त्या गाडीमध्ये ते घरी जाऊन सांगतात की आम्ही गाडी खालनं बघितली, आईवडिलांना सांगतात, तर ते जरा एन्जॉय करतात.
ओ ओ म्हणजे हे बघा, एक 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 बघितलं तर पैसा हा तुम्हाला पॉवर देतो हे मी मान्य करतो, पण त्या पॉवरचा आनंद कसा घेता यावा हे सरांकडून शिकण्यासारखे. बाकी राहिलं काही क्वेश्चन्स आहेत माझ्याकडे यांच्या यांना विचारण्यासाठी, जे मी घेऊन आलो होतो सोबत, म्हणलं एकदा सरांना विचारून घेऊया. जे क्वेश्चन्स बाकीच्यांचे असेल मी नोट डाऊन केलेले आहेत सर, तर मी ते क्वेश्चन्स तुम्हाला विचारू इच्छितो. तर इथे माझा पहिला क्वेश्चन असा निघतो की तुम्ही या फील्डमध्ये कसे येतात एक्झॅक्ट?
मी आधी सांगितलं तसं सर्व्हिस म्हणजे मेकॅनिकल इंजिनियर जनरली सर्व्हिसकडे जास्त ल तेव्हा मा माझ्या काळामध्ये लक्ष द्यायचं, त्याला दुसरा अल्टरनेटिव्ह नव्हता.
ओके
पण माझ्या आईवडिलांकडनं मला पूर्ण स्वातंत्र्य असल्यामुळे ते म्हणले की तुला जे पाहिजे ते कर, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत.
ओके, तुम्ही ते करू शकतात. येस,
त्याच्यामुळे मग मी ह्या व्यवसायात याची रिस्क घेतली.
ओके, रिस्क घेतली. त्याच्यानंतर पहिल्या दिवशी तुम्ही किती कमाई केली होती?
पहिल्या दिवशी शून्य, त्या दिवशी म्हणण्यापेक्षा पहिले दोन तीन महिने तर शून्यच होती,
ओके, दोन तीन महिने शून्यच होती, म्हणजे शून्यातून सुरुवात ते खरंच आहे.
शून्यच शून्य.
ओके, नेक्स्ट माझा क्वेश्चन राहील, त्या दिवशी म्हणजे त्या वेळेचा तुमचा बिगेस्ट स्ट्रगल कोणता होता तुमचा? म्हणजे मे बी सगळ्यांचा पैसाच असतो, काही लोकांचा फॅमिलीही असतो, कोणाला अप्रोच वगैरे भेटत नाही, बिझनेसमध्ये सक्सेस भेटत नाही, नेमकं तुमचं काय होतं?
तर बिगेस्ट स्ट्रगल म्हणाला, बाजूचे मित्र वगैरे सगळे कमवत होते, त्यांचे पॅकेजेस वाढत होते, मी मात्र असाच रिकामा बसलो होतो, काही काम नाही आणि कमाई पण काही होत नव्हती.
कमाई पण काही.
हां, तर त्या दृष्टीनं थोडंसं जरा डिप्रेशन वाढत होतं.
ओके, डिप्रेशन वाढतं पण त्याला मात करून पुढे आलेत.
पण हां, पण ते स्वतः स्वतःला सावरलं की मग काय प्रॉब्लेम येत नाही.
येस, आणि यात कुटुंबाचा सपोर्ट कसा राहिला तुम्हाला?
कुटुंबाचा पूर्ण सपोर्ट होता.
ओके, त्यावेळेस तुमचं लग्न झालेलं होतं?
कुटुंबाने कधी नाही, लग्न नव्हतं झालं.
ओके, ज्यावेळेस सुरुवात करतात त्यावेळेस लग्न झालेलं नाही.
हां, लग्न नव्हतं झालं. थोडं स्थिर स्थावर झाल्यानंतर मग मला कोणी मुलगी दिली की नाही तिथपासून डाऊट सुरू होता.
ओके ओके ओके, तिथून तिथून सुरुवात
कारण त्या काळामध्ये व्यवसाय म्हणजे मी ब्राह्मण आहे, ब्राह्मण कुटुंबामध्ये व्यवसाय करणाऱ्याला कोणी नोकरी देत नव्हतं, हे मुलगी देत नव्हतं.
नाही देत. मी आजही बघतो, माझे खूप सारे मित्र आहेत, तर ब्राह्मण कुटुंबांमध्ये युजली काय करतो याचा अर्थ होतो नोकरी करतो का मुलगा, नोकरीला जास्त वाव दिला जातो, बिझनेस थोडं खाली पडतो.
त्यामुळे व्यवसाय करणाऱ्याला जनरल मुली कोणी देत नव्हते.
Yes yes,
पण एक मुलगी तयार झाली माझी मिसेस, आणि ते हो म्हणली आणि मग झालं लग्न.
हो, येस, ओके ओके, तसं लग्न झालं.
आणि मग माझ्या मुलाच्या वेळेला तो प्रॉब्लेमच नाही आला, कारण आतापर्यंत ह्या व्यवसायाला चांगली प्रतिष्ठा पण आलेली आहे, त्याच्यामुळे माझ्या मुलाच्या लग्नाला तो प्रॉब्लेम नाही आला काही.
ओके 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 ओके. अ, असा कोणता मोमेंट होता जिथे तुम्हाला वाटलं की मी खूप काही मोठं करू शकतो, मी जॉबसाठी बनलो नाही आहे, मी याच्या याच्यापेक्षा काही जास्त करू शकतो, मोठं करू
जसा व्यवसाय सुरू झाला, वाढायला लागला, लोकांमध्ये कॉन्टॅक्ट्स वाढायला लागले, लोक म्हणायला लागले की चांगली सर्व्हिस मिळायला लागली. मग तेव्हा जसं ॲप्रिसिएशन मिळायला लागलं तसं मग उत्साह हुरूप वाढत गेला, अजून वाढत गेला.
हम्म. हम्म. ओके, तर तुमचा पहिला जो क्लायंट होता जिथे तुम्हाला खूप जास्त खुशी झाली असेल, प्रत्येकाला आपण बिझनेस स्टार्ट करतो, पहिला मला मोठा क्लायंट भेटला, मोठं काम भेटलं आणि अ, मला वाव पण भेटला त्याच्याकडून, असा काही एक प्रसंग तुम्ही सांगू शकाल?
नाही तसं तर काही नाही, पण म्हणजे प्रत्येक कस्टमर माझ्यासाठी दृष्टीने मी मोठाच ठरवला.
ओके.
प्रत्येक व्ही I पीसुद्धा माझ्यासाठी, प्रत्येक कस्टमर म्हणजे ग्राहक देवो भव म्हणतात ते खरं आहे.
हां. हम्म. पण अ, खूप कमी लोक असतात, काम झाले की लोक चालले जातात ॲक्च्युली, पण खूप कमी लोक असतात जे अ, तुमच्या कामाचं वाव करतात आणि तिथे तुम्हाला एक इन्स्पिरेशन भेटते. एक क्रिएटर म्हणून आज मी क्रिएटर आहे, जर मला हे लोक कमेंट करून म्हणतील की खूप छान व्हिडिओ होता किंवा तुम्ही चांगलं रिप्रेझेंट केलं, तर मला तो वाव भेटेल. तसं तुमच्या कामामध्ये एखाद्या गाडीवर तुम्ही खूप एफर्ट्स घेतले आणि समोरचा बिना तारीफ केला चालला गेला, तुम्हाला त्रास होतो.
नाही, आता ह्याच्यामध्ये काय होतं, ह्या टाईपच्या सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये नुसते माझेच नाही, टोटल सगळ्याच सर्व्हिस इंडस्ट्री, इव्हन मेडिकल फील्डमध्ये सुद्धा तुम्हाला एकाच दिवसामध्ये कौतुक आणि टीका दोन्ही सहन करायची सवय लावून ठेवावी लागते.
हां,
म्हणजे सकाळी तुम्हाला शिव्या ऐकायला लागतील, संध्याकाळी तुम्हाला कौतुक ऐकायला मिळेल, असं दोन्ही ह्या केसमध्ये होतं. फक्त आपला प्रेरणा आपण सिन्सिअरली ट्राय करत राहणे, सिन्सिअर एफर्ट्स देणे, एवढं आपल्या हातात आहे, ते आपण करत राहायचं. कधी यश मिळतं, कधी नाही मिळत, कधी फेल्युअर मिळतं, कधी यश मिळतं, कधी वर खाली वर खाली व्यवसायामध्ये चालतच राहणार आहे. पण ते म्हणजे प्रत्येक जण तुम्हाला ॲप्रिशिएट करेल असं काही नाही आहे.
ओके ओके
कोणी करेल, कोणी नाही करणार. पण कोणी नाही केलं म्हणून तुम्ही हताश होता कामा नाही, आणि कोणी ॲप्रिशिएट करेल म्हणून फारच हरभरे झाडं चढायला नको. म्हणजे असं दोन्ही न्यूट्रल राहणं फार आवश्यक आहे.
ओके,
म्हणजे जसं गीतेमध्ये सांगितलं बस तसंच प्रकार आहे.
तसाच प्रकार आहे काही. अ, बरं, यात एक मुद्दा असा येईल की तुम्हाला कॉ- कोणता मोठा कॉन्ट्रॅक्ट भेटला किंवा क्लायंट भेटला, ह्याच्याशी आपण रिलेट असं करू शकतो की तुम्ही प्रायव्हेट लिमिटेड म्हणून रजिस्ट्रेशन करताय, त्यावेळेस काही तुम्हाला सांगू शकता की हिंमत कशी येते नेमकं?
ह्याचा टर्नओव्हर जसा वाढायला लागला तसं आमच्या सी एने सजेस्ट केलं की हे प्रायव्हेट लिमिटेड करणं आवश्यक आहे.
ओके
टर्नओव्हर झाला वाढला की मग मग प्रायव्हेट लिमिटेडचे काही फायदे पण आहेत. मग त्या दृष्टीने मग ते म्हणजे सी एच्या सल्ल्यानुसार मग प्रायव्हेट लिमिटेड झालं
ओके, तर कधी विचार नाही आला की आपण गिव्हअप करून टाकू वगैरे असं?
आहे. क्वचित काही प्रसंग आलेत, नाही असं नाही, पण सुरुवातीला काही पिरियडमध्ये आले, नंतर आदनमधनं ते जसं वरखाली होत असतं आपल्याकडे व्यवसायामध्ये ती सवय नसते आम्हाला, कारण पिढीच्या ज्यांच्याकडे व्यवसाय असतो त्यांना सवय असते आणि प्रत्येक व्यवसायामध्ये वरखाली वरखाली अप्स अँड डाऊन्स खूप असतात, तर ती त्यांना सवय असते, त्यांच्याकडनं त्यांना बाळकडूच मिळतं की अप्स अँड डाऊन्स सहन करण्याची.
हम्म. हां, हो,
पण इथं माझं पहिलंच जनरेशन व्यवसायामध्ये असल्यामुळे ती मला सवय नव्हती किंवा मला गाईड करायला कोणी नव्हतं.
गाईड करायला कोणी.
हां, त्याच्यामुळे ते अप्स अँड डाऊन्स डाऊन्स आले की जरा भीती वाटायची, अप्स आले की मग काही वाटायचं नाही, खुशी व्हायची. तर तसं आधीमध्ये व्हायचं, पण आता त्याची सवय व्हायला लागली हळूहळू.
ओके, तर आता तुम्ही गॅरेज जेव्हा हे मोठं होत चाललं त्यावेळेस अ, अशा कोणत्या काही तुमच्या तीन मिस्टेक्स मला तुम्ही सांगू शकाल की ज्या झाल्या होत्या, नेमक्या कोणत्या चुका झाल्या की ज्याच्यावरनं लोकांनी अनुभव घेऊन त्या मिस्टेक परत करू नयेत?
हां, थोडंसं जरा म्हणजे मी आधी सांगितलं तसं डिप्रेशन काही कामाचं नाही. तुमच्या पर्सनल सुखदुःख तुम्हाला बाजूला ठेवणं भाग आहे. तुम्ही जेव्हा कस्टमरशी व्यवहार करता तेव्हा तुमच्या स्वतःचे सुखदुःख बाजूला ठेवून पूर्णतः वेगळं ठेवता आलं पाहिजे, तेवढं ठेवता आलं पाहिजे.
ओके, पर्सनल लाईफ आणि प्रायव्हेट लाईफ दोन्ही वेगळे असतात,
व्यावसायिक लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ आणि प पर्सनल लाईफ पूर्ण वेगळं ठेवता आलं पाहिजे.
प्रोफेशनल लाईफ वेगळं ठेवता आलं पाहिजे हे.
तर मिक्सअप झालं किंवा घरीसुद्धा प्रोफेशनल लाईफचे प्रॉब्लेम तुम्ही घरी घेऊन गेले तर घरात प्रॉब्लेम, घरातले प्रॉब्लेम तुम्ही इथं घेऊन आले तर इथं प्रॉब्लेम. तर पर्स वेगळं वेगळं ठेवता आलं पाहिजे. जेवढं वेगळं ठेवलं तुम्ही स्किल असेल तेवढं तुम्ही सक्सेस.
ओके, तसं काही आहे.
हां,
आणि तुमचा पहिला जो एम्प्लॉय असेल त्याच्याबद्दलचा तुमचा अनुभव कसा? कारण तुम्हाला तर सवय नव्हती की कोणाला माझ्या हाताखाली आता कोणीतरी आहे, तुम्ही आजपर्यंत हाताखाली काम करत आलेले होते.
नाही तसं नाही. बजाजमध्ये माझ्या हाताखाली जवळपास पन्नास वर्कर्स होते.
ओके, तर तो अनुभव तुम्ही तिथून घेतला तोच इथे इम्प्लिमेंट केला.
हां, तो अनुभव होता. हां, बजाजमध्ये लेबर हँडलिंगचा पूर्ण अनुभव बजाजमध्ये मला मिळाला. म्हणजे इंजिनियर झाला झाला मी बजाजमध्ये लागलो, तिथं डायरेक्ट माझ्या हातात पन्नास माणसं दिली आणि हे दहा जॉब्स आणि ब ह्या शिफ्टमध्ये एवढं झालंच पाहिजे, मग तुम्ही काही करा तिकडं. तर बजाजमध्ये तो अनुभव खूपच चांगला मिळाला लेबर हँडलिंगचा, सगळ्याच टोटल ओव्हरऑल हँडलिंगचा खूपच चांगला अनुभव मिळाला बजाज.
ओके, हे ओके, म्हणजे इथे बघा, हुन्नेरी व्यक्तिमत्व हे पहिलेपासून आपल्याला बनवावं लागत असतं. असं नाही की बिझनेसमध्ये येऊन त्यांनी सक्सेस घेतली, का घेतली हे पण इम्पॉर्टंट आहे. एज्युकेशन पूर्ण केलं त्यानंतर बिझनेस केला, म्हणून आज हे आपल्यासमोर सक्सेसफुल बिझनेसमॅन म्हणून उभे आहेत. तर माझा पुढचा क्वेश्चन असेल तुम्हाला, जे बिझनेस चालवताना पैसा जरुरी वाटला तुम्हाला की विश्वास, म्हणजे या दोघं गटांपैकी तुम्ही काय चॉईस कराल? विश्वास जरुरी आहे बिझनेस चालवताना?
नाही, सुरुवातीला पैसा तर आवश्यक असतोच, प्रश्न नाही. पैसा नसेल तर तुम्ही डिप्रेशन जात नाही. आधी मगाशी पण सांगितलं की माझे मित्र कमवत होते आणि मी काहीच कमवत नव्हतं, त्याच्यातनं थोडंसं जर नैराश्य येतं. पण जसं जर पैसा सुरुवातीला आवश्यक लागतोच, कारण तुम्हाला एक्सपेन्शनला लागतो पैसा, प्रत्येक गोष्टीला पैसा लागतो. पण जसं जसं एकदा तुम्ही विश्वास संपादन केला तर पैसा येतो हे कळायला थोडासा वेळ लागतो.
ओके, आणि आता आपण दुसऱ्या बाजूने विचार करूया की समोरच्याच्या भरोश्यावर काम करणं आहे आपल्याला, कारण तुम्ही स्वतः एवढ्या गाड्या नाही बघू शकत. आज पन्नास गाड्या उभ्या आहेत ॲट अ टाईम, एवढ्या सगळ्या तुम्ही सर्व्हिस तर करू शकत नाही किंवा तुम्ही बघू शकत नाही. तर यावेळेस तुम्हाला एखाद्यावर विश्वास टाकावा लागतो, एक विश्वासू माणूस तुमच्याकडे असावा. या काही गोष्टी असतात इम्पॉर्टंट.
तुम्हाला म्हणजे आश्चर्य वाटेल की माझ्याकडचे जे एम्प्लॉईज आहेत, सगळ्यात जुना एम्प्लॉई आहे तो तीस वर्षापूर्वीचा आहे.
ओके
त्याच्यानंतरचे बरेचसे पन्नास टक्के एम्प्लॉईज आहेत पंचवीस वर्षापूर्वीचे आहेत. जवळपास वीस टक्के मॅ मॅक्झिमम एम्प्लॉई जे आहेत ते असे पंधरा वीस वर्षापूर्वीचे आहेत आणि ते सोडून जात नाहीत मला अजिबात, कारण ते परस्पर विश्वास आणि सगळं बंद ते बॉन्ड एक बनलेलं आहे.
ओके, या प्रकारचं एक बंधन असतं, ती एक बॉन्डिंग बनलेली असते,
हां, तर ते इव्हन तीस वर्षापूर्वीचा एक कस्टमर येऊन गेला, तो म्हणाला की अरे सगळेच लोकं तुमचे तेच आहेत अजून जुने. मी म्हटलं तेच नाही, त्यांची मुलं पण आलेत माझ्याकडे. म्हणजे दोन दोन जनरेशनचे मुलं, वडील आणि मुलगा असे माझ्याकडे जवळ तीन जोड आहेत.
त्यांची मुलं पण आहेत एवढ्या. Okay, as a private limited फक्त यांचं काम हे नाही आहे की कस्टमर येतोय, कार घेऊन येतोय, त्याला सर्व्हिस देणं. त्यांचं काम हेही बनतं की त्यांच्या भरोशावर तर नाही म्हणता येणार, पण त्यांच्यावर विश्वास ठेवून जे वर्कर एवढ्या वर्षी इथं काम करतायत त्यांच्यासाठी हे काय करतायत, तर त्याबद्दल मी थोडीशी माहिती घेतली पोस्टरवर की लॉकडाऊन आला होता मध्ये
लॉकडाऊनमध्ये त्यांना म्हणजे हे वाऱ्यावर नाही सोडलं, त्यांना पूर्ण नाही पण ऐंशी टक्के पगार देऊन त्यांना ठेवलं होतं. म्हणजे जेवढा वेळ वर्कशॉप बंद होतं तेवढा पूर्ण वेळ त्यांना पगार देत होतो आम्ही.
ओके, त्यांचं फॅमिली गेट टुगेदर करणं किंवा अ, त्यांची काही पिकनिक्स म्हणा किंवा असं काहीतरी करणं हे पण अ, तसं आहेच.
हो हो,
अ, नवीन मुलांनी ऑटोमोबाईल सेक्टर चॉईस करावं का आणि करून त्यांना काय भविष्य दिसेल तुमच्या नजरेनुसार?
बिलकुल करावं, हंड्रेड पर्सेंट करावं. पैसे असू दे नसू दे करावं, फक्त मेहनत करण्याची इच्छा असावी, मेहनत करण्याची तयारी असावी. या फील्डमध्ये स्कोप प्रचंड आहे, मार्केट खूप मोठं आहे, कुठेही आहे, सगळीकडे आहे, अगदी खेडापाडापासून मोठ्या शहरापर्यंत आहे.
आणि जिद्दही लागेल.
जागाच पाहिजे असं काही नाही, पैसा पाहिजे असं काही नाही, बस तुम्ही चालू करा, मेहनत करा. या फील्डमध्ये स्कोप प्रचंड आहे.
बस मेहनत करा.
आणि माझ्याकडे शिकलेल्या जवळपास दहा जणांनी बाहेर वर्कशॉप सुरू केलेले आहे.
तर तुम्हाला
एकानं जालन्याला, एकानं नांदेडला, एकानं लातूरला, एकानं जळगावला सुरू केलेलं आहे.
हां, आणि लोक काय असतात माहिती आहे का, खूप सारे लोक तुम्हाला मिसगाईड करतील की अरे तुम्हाला गॅरेज टाकायचे खूप जास्त पैसा इन्व्हेस्टमेंट लागते किंवा म्हणजे असं लागेल तुम्हाला बॅकअप लागेल, मशिनरीज लागेल, पण कमीत कमी कुठून सुरुवात करू शकतो एक माणूस हे सरांच्या अनुभवावरून आपण अ, घेऊयात.
तुमच्याकडे पन्नास हजार असले तरी सफिशियंट आहे, तेवढ्यासुद्धा सुरू करता येतं.
तेवढ्या नाही
किरायानं जागा घ्या, तिथेही सुरू करता येतं.
तिथेही करता येतं. म्हणजे असं कोणतीच पैसा ही अडचण तुमच्या आयुष्यात तुम्हाला मोठं बनण्यापासून थांबवू नाही शकत, एवढंच म्हणणं आहे. तर एक पुढचा माझा क्वेश्चन राहील की तुमचे आजचे जे मंथली टेन्युअर्स आहेत आणि त्यावेळेसचे जे होते त्यातच डिफरन्स, की पहिल्या वेळेस मला आलेली मोठी कमाई आणि आजची माझी मोठी रक्कम म्हणा किंवा असं काही याबद्दल.
पहिला दोन तीन महिने तर काही उत्पन्न नव्हतं, मी सांगितलं होतं. आणि एक वर्षानंतर साधारणतः एक दिवसाला पाच हजार रुपयाचं कलेक्शन व्हायचं.
पाच आज आज तुमचे मोबाईल पन्नास हजाराचे सर, त्यावेळेस पाच हजार रुपये कमायचे.
आता
ओके,
पाच हजार कमाई नव्हती, टर्न ओव्हर होता नुसता,
टर्न ओव्हर होता म्हणजे वार्षिक, मंथली.
नाही मंथली, मंथली पाच हजार टर्न ओव्हर होता.
ओके, हां,
आता तो वार्षिक चार कोटीचा झाला, पाच कोटी पण गेलेला आहे.
पाच कोटीपर्यंत कमाई. बघा, एक छोट्याशा गॅरेजपासून स्टार्ट, टर्न ओव्हर म्हणतात त्याला, कमाई नाही येते ती, प्रॉफिट त्यातून लेस बाकी ते का काढलं जाईल बाजूला.
कमाई नव्हे, टर्न ओव्हर, पाच कोटीचा टर्न ओव्हर आहे.
पाच कोटीचा टर्न ओव्हर होतोच इथे. तर हे काही राहील. आता तुमचं जे नाव बनलं आहे, तुमचं एक ब्रँड बनलं आहे, तर त्याच्यानंतर तुम्हाला मानसिक प्रका प्रकारे कसं तुम्ही भक्कम झाले ऑर एल्स बाकी काही चेंजेस तुमच्या लाईफमध्ये काय आले ते मला?
नाही, आता कॉन्ट्रॅक्ट्स खूप वाढलेले आहेत आणि आता इमेज मेंटेन करणं, विश्वास ठेवणं, म्हणजे विश्वास मेंटेन करणं, जो कस्टमरने आमच्यावर ठेवलेला आहे तो विश्वास मेंटेन करणं ही पहिली प्रायोरिटी होऊन जाते. तर पैसा हा प्रायोरिटी राहिलेला नसतो.
पैसा ही प्रायोरिटी आता राहिलेली नाही आहे.
आता हा विश्वास आणि कस्टमर सर्व्हिस ही प्रायोरिटी होऊन जाते.
ओके
पैसा हा तिसऱ्या नंबरला जातो.
ओके, तर आता एक
कस्टमर सर्व्हिस, कस्टमर सॅटिस्फॅक्शन हे पहिल्या नंबरला येऊन जातं.
पहिला अटेम्प्ट राहणार आहे सरांचा. आणि याच्यामध्ये आता लास्ट आणि फायनल क्वेश्चन राहील माझा की माझे जे मित्र आहेत, जे यूथ समोर आहे बसलेले, जे तुमचा व्हिडिओ बघतात, तुमच्याकडून इन्स्पिरेशन घेण्याची इच्छा ठेवतात, त्यांच्यासाठी तुमच्याकडे काही अशी फ्रेज आहे किंवा असं काही आहे की ज्यांनी ते फॉलो करून त्यांच्या लाईफला डिसिप्लिन देऊन पुढे जाऊ शकतात वगैरे असं काही?
बस, कष्टाविना फळ ना मिळते.
एक गुरुमंत्र म्हटलं ते काय म्हणले?
कष्टाविना फळ ना मिळते.
कष्टाविना फळ नाही मिळत. आणि माझ्याकडून मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, कल करे सो आज कर, आज करे सो अभी. म्हणजे आज या घडीला सुरुवात कर. जे पण काही प्रॉब्लेम्स येणार आहेत, ईश्वर कृपेने सगळं तुमचं सॉर्ट आउट होऊन जातील आणि एकदम व्यवस्थित होऊन जाईल. अ, मी सरांना म्हणजे उल्लेख उल्लेखू शकतो असं की हे एकसष्ट वर्षाचे तरुण आहेत ज्यांनी हे एम्पायर उभं केलंय, तर तुम्ही तर त्यांच्यापेक्षा वयाने खूप कमी. आता तुम्ही याच्यापेक्षा जास्त काही करू शकाल. ही वाली मोटिवेशन सरांकडून घेऊन हा व्लॉग आपण संपूयात. बाकी thank you so much sir, तुम्ही जो आपला वेळ दिला एकदम मौल्यवान.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
बाकी कशी वाटली स्टोरी कमेंट डाऊन करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much, धन्यवाद.